नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज हा ब्लॉग मी थोडासा वेगळा बनवतो आहे. मी अचानक अशी एक व्हिजिट केली pen humrapur इथे. दरवर्षी एक व्हिजिट असतेच, पण ह्यावर्षी जे POP बंदी ह्यासाठी मी एक रँडम व्हिजिट केली तिकडे. पण जे काही पाहिलं ते तुमच्यासमोर मांडतो आहे. हे जे तुम्ही दृश्य पाहताय ना, ही मी काही कारखान्यांना व्हिजिट केली. दृश्य पाहताय, ही मी काही कारखान्यांना व्हिजिट केली तिकडे आणि प्रत्येक कारखान्याचं हेच दृश्य मला पाहायला आलं. तिथे एकही कारागीर त्या कारखान्यात नव्हता आणि असंख्य लाखो असे ganpati बाप्पा शेतामध्ये होते, कारखान्यांमध्ये होते. म्हणजे सगळ्या रॉ मूर्त्या तिकडे अशा ठेवल्या गेल्या होत्या. आणि म्हणजे असं म्हणतात ना की बाप्पा प्रचंड, जिथे नजर जाईल तिथे असे बाप्पा होते, पण एकही कारागीर नव्हता. या POPच्या ह्याच्यामुळे हे सगळे कारखाने ठप्प झालेले आहेत. तर आपण ह्यावरती काय विचार करता? तर POP बंद झालीच आहे की करायला पाहिजेल आहे, कारण की इथल्या लोकांचे सगळ्यांचे रोजगार गेलेले आहेत. तर आपण शासनाला विनंती करू की ह्याच्यावरती काहीतरी एक छानसा उपाय सुचवून या सर्वांसाठी काहीतरी एक मार्गदर्शन आणि रोजगार मिळेल असं काहीतरी करावं, हीच नम्र विनंती शासनाला.